नमस्कार सातारला आलाय तुम्ही हो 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 नाव काय तुमचं आमचं विराज विजय माने ना पेटना का। पेटना का। हो। नाव गाडी पाहणार गाव कुठलं ओझरडे पेटनाका पेटनाका हो बैलाच नाव काय शिव मोठे सुंदर मोठे गावचा सुंदर आज पायरा कोणाबर पायरा आहे विकास ड्रायवर आपशेंगे बैलाचं नाव काय सुंदर त्या त्यांच्या बैलाच काय नाव माहीत नाही नाव माहीत नाव माहीत नाही आपशेंग्याचं बैल आहे हो आज हा होयरा कसा काय जुळून ते शेठ चे मित्र आहेत विकास रायवर अपशिंगचे त्यांनी केलाय पायरा किती दिवसापूर्वी झाला चार पाच दिवस झाले आम्ही पाहलोय अगोदर इथं एक दोन वेळा फायनलला राहिलोय त्यांचा फोंडून आम्ही आज कोरेगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल नाही मैदान चांगला असतंय म्हणून एवढ्या लांबलोय रास्त होतंय आहे मैदान आणि पाहायला पण रान चांगला आहे पुढे थांबायला जागा भरपूर आहे नियोजन असते चांगला कुठल्या मैदाना इथं इथं कोरेगावला दोन वेळा आहे देगाव राहिला आहे बऱ्याच ठिकाणी फायनल आहे त्याच्या बिनजोडला गुजरवाडीला वगैरे भरपूर आहे बैल बाकीच्या बैलांप्रमाणे बक्षीस हि ढाली गदाविद आहे त्याच्या भरपूर बिनजोडला जास्त आहे बैल अगोदर हो आणि मैदान चालू झाल्यापासून जर पायाच्या दुखापतीमुळं वर्ष दीड वर्ष थांबवूनच होता था, आत्ता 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 बाहेर काय नाही नाही घरचाच आहे का, का... ना, ना, गर्चा गर्चा। तो घरच्या घ्यायचा आहे हा घेतलेला होता आदत बच्चा असताना हो तुम्ही पैशासाठी मैदान खेळता का नाही गोलालासाठी पैशाच वगैरे हो नावासाठी बैल घरी आहेत अजून राजा म्हणून एक याची त्याची घरची गाडी आहे का पळते आमची चांगली पळते आता खाली हय आणि ही आता जोड हे बापल्या कस येत ह्याच्याच पोटचा आहे कोंड घरच्या गायचा हो बापल्या गाय होता बापल्याकडे काशेगावच्या अड्ड्यात पळालेत हो आता मोठा अड्डा काशेगावला झाला होता कुठं याचा इथं कोरेगावलाच दोन फायनल आहेत नंतर देगावला हो आधात बच्चा घेऊन इथं फायनल राहिला होता दोन वेळा माग मागच्या सीझनला अपशिंगकरांचा खोंड होता विकास वैशिष्ट्य मध्ये बैल चांगला अतिशय रागीट आहे सुट्टीला एकदम धरून बैल सोडायचा अतिशय शहाणा बैल आणि प्युअर धनगर किल्ल्यावर जातीतला असल्यामुळं रागीटला अतिशय रागीट जर एखाद्या व्यक्तीला हा व्हिडिओ पाहून जर बैल खरेदी करायचा म्हटलं तर कशा पद्धतीने <ranchise> हा खरेदी केला पाहिजे हावभाव असले पाहिजे मागणी आली होती मागणी बैलाला आली होती भरपूर फडकी शेटणी मागितली होती बैल चौदा लाख रुपयाला दुसरा असताना नाही दिला शेटणी नावासाठी बैल करायचा दिला नाही हो ते करायला म्हणलं तर बैल रागेट दिसला पाहिजे दिसताना फाउंडेशन बैलाचं महत्व चांगलं पाहिजे छातीलाही बैल व्यवस्थित पाहिजे चांगला तर बैल पुढं पोळतो चांगला पायाला बैल मजू मजबूत पाहिजे छातीला बैल रागीट पाहिजे महत्वाचा अतिशय रागीट पाहिजे पळणारा बैल रागीटच पाहिजे त्याचा अगोदर वाघाचं निशाण्याच्या गायातच शिकलाय म्हणजे निशाण आदत होता त्या टाइमला सोनारपाळ सोन्या मोठे मोठे बैल पहायला शिकवलं निशाला निशाण निशानेच्या गायात शिकलाय निशांचा गुरु आहे निशांचा गोरव आहे नंतर मोठेगाववाल्यांचा समीर शेठचा तुफान तुफान पण ह्याच्या गायातच पळाला आता बैल आजारी पडल्यामुळे मारला लंपीच्या काळात पण ते ह्याच्या गायातच पळत होता आदत मध्ये होता अशी मैदान भरतात का सातारा जिल्ह्यासारखी एवढी मोठी नाहीत मैदान म्हणजे जागा कमी असते एवढा पुढं थांबायला माळ किंवा खाली पल्ला हजार अकराशे फूट फुट पल्ल मैदान रोज पडत नाही एवढी आठ दहा आठ दहा दिवसात ना असं एखाद मैदान अतिशय मोठी मैदान इकडे होत्या चांगली बक्षीस होय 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 ना सातारा तो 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 सातारा जिल्ह्यात बक्षीस हो, ती आणि थांबायला जागा त्यामुळे गाडी ज्या जमते ती इथं आणि नियोजन असते परफेक्ट इकडं हो सातारा जिल्ह्यात नियोजन इथं वशीला किंवा पैशासाठी हे जे गाडी इकडं टाका त्याची बाहेर टाका हे जी आठ टाका असलं का इकडे नसतंय सातारा अजिबात नाही म्हणून आम्ही आता जवळजवळ पंच्याऐंशी किलोमीटर गाव आहे आमचा मी तलो किंवा गाव आहे आमच्या आमच्याकडे पण दोन मैदान आहेत आता पण तिथं ना आम्ही इकडेच येतो पाहायला कायम सातारा जिल्ह्यात माग किती लोकांचा सपोर्ट आहे आज बैला पाठ आम्ही एक दहा दहा अकरा पोर असतील कायम बैला बरोबर जरा त्या रानातली कामं इकडे तिकडे चालू आहेत त्यामुळे बैला नियोजन स्वतः मालकच करते हो हो मालक आली आलीत की चबियाला गेली ती स्वतः करते मालकांचं नाव काय विजय माने विजय माने विजय माने ओझरडी आता तीन, तीन बैल अशी बऱ्यापैकी टॉपला चांगली पडतात इच्छा असं काय नाही पायरा झाला की आम्ही कुठल्याही बैलाला बैल देतो आम्ही कधी वायदी विधीचा काही विषय नसतो काय नाही असं काय आता इच्छा म्हणून पण कसं होतंय काय कारणानं मग आपल्या ओळखी कमी पडते त्या किंवा कोण आता मोठ्याला बैल मागले कोण वायदी मागतंय कोण काय आम्ही घेत नाही आम्ही घेतली तरी एखादा कोण असला घ्यायचं आता भाडं देऊनच आम्ही आलोय वायदी देता का वायदी द्यायला पैसे आहेत कुठं आम्ही आम्ही घरचीच गाडी पळवतो आम्ही घेत पण नाही आणि द्यायला म्हटलं तर पैसेच नाही थोडक्यात म्हणा पैसे असले तरी नाही द्यायला घेणार मग तुझ म्हणजे काय करायचं मग बंद व्हायला पाहिजे नाही वायदी बंद माध्यमात काय आहे वायदी बंद व्हायलाच पाहिजे पण लोक देणार बैल भरपूर पडतोय पण त्याला पहिरा कोण देणार आणि पैशा ईदमान अशी भरपूर बैल आहेत की पैशा ईदमान अंधारात आहेत बैल भरपूर पडणार आहेत वासर पण भरपूर पडणार आहेत कधीच आज जर गाडा मालकांना जर एखादा संदेश द्यायचा म्हंटल तर तुम्ही कोणता संदेश द्याल त्यांना संदेश म्हटलं तर मैदानात म्हटलं तर वेळच्या वेळी गाड्या चुकून नेणं गरजेचं आहे उशीर झाला म्हणजे आपण गाड्या लवकर वेळ चुपत नाही समालोचक पुकारत असते ती आपण लवकर झुपत नाही मग फायनल ला अंधार पडला परत कमिटीच्या नावानं आपण वरडत बसायचं फायनल झालं नाही वाटून दिलं बक्षीस दिलंच नाही असं चुकीच आहे वेळच्या वेळी गाड्या झुपून नेणं व्यवस्थित गरजेचं आहे कमिटी अड्डा भरवती ती चांगल्या अड्डा कमिटीनं पंधरा दिवस महिनाभर अगोदर पुकारलेला असतो एवढी लाखो रुपयांची बक्षीस पुकारली ते काही पैसे बुडवाय त्यांनी पुकारले का एवढ्या युट्यूबवर म्हणा एवढ्या देशात तुम्ही आता युट्यूबच्या माध्यमातून माणसं बघतील पैसे त्यासाठीच त्यांनी ठेवलंय बक्षीस पण आपण आपले चुकीने जर फायनल होऊन नाही दिलं तर त्याचा काय उपयोग आहे कमी काय वेळी आता सकाळी आम्ही इथं दोन तीनच गाड्या होती त्यावेळेस आम्ही पोचलोय वेळेत नोंदवणं वेळेत गाडी हाणून घेणं गरजेचं आहे गोष्टीमध्ये वेळ सुटल्या पाहिजे सुट्टीमेकरी सुद्धा घालणं गाडी व्यवस्थित पाहिजे अंधारात बैल बैला असती पण धोका लाखो रुपये किमतीची बैल कुठे झाडात गेली खड्ड्यात जाऊन आपटली काय पायाला धोकापे आपलाच तोटाय त्यात ड्रायव्हर पडला त्याचं काय हातपाय मोडला काय झालं ते आपलाच तोटायला आयोजक कमिटी करत असत्या समालोचक एवढं दिवसभर उरडत्यात लवकर झोपा लवकर झोपा आपण जुपत नाही त्याला काय त्यांचा काहीच दोष नाही ना हा सुट्टी मेकर मनावर घेतलं पाहिजे आपण एवढ्याला इथं पहा आलोय पाहिजे म्हणजे ते आपण इथं फायनल घेऊन गेलंच पाहिजे म्हणजे एक पाच सहाची गाडी जमली त्यातल्या काही सात आठच गाड्या राहणार आहेत फायनल आपण ती वेळच्या वेळी झोपून घेणं गरजेचं आहे हे तर मग काय ब फायनल नाही झालं त्याचा काय उपयोग हो आहे अड्ड्याचा एवढा सगळं या आता याने बॅरिगेट लावले स्टेज आहे स्पीकर आहे एवढी सगळी तयारी आहे ही उद्यासाठी आणि फायनलसाठी दिवस उद्या मोडतोय त्यात परवानगी नस परवानगी असते एकच दिवसाची परवानगी ते आपल्यासाठी एवढं शासनाला सुद्धा ती शक्य नाही त्याचं काय नाव आहे मानिक मानिक हो घरच्याच गायचा कोंड आहे हो आदत आहे का आदत आहे सात आठ अड्ड्यात जवळजवळ पाच गुलाला आहे त्याची फायनलची सात ते आठ्यात काढला मोटरसायकल तीन मिळवले तिनं हो तीन चार नंबरची दोन बक्षीस आहेत सुट्टीला पण छान आहे हो इधर नाही काय नाही जरा दमवतो बाहेरनं पळायला इकडे तिकडे बावराबरी पण व्यवस्थित पळतो चांगला पळतो काय अपेक्षा याच्या अपेक्षा अजून दे मग आता दुसऱ्यापणात जरा मोठं मोठं पैर याला करायचं पण त्या स्पीडच्या जोरावर त्याला फुकट पैर होतील काय वायती याची काय गरज लागणार नाही हो हो कशा काय सर्व आज आपण हा पाहिला मोठे गावकरांचा सुंदर कशा पद्धतीनं काय आणि अतिशय चपळाईचा चलाकीचा असा हा मोठे गावकरांचा सुंदर आणि हा देखील आहे ह्याचं नाव काय माणिक हे दोघं जे आहेत बापलोक आहेत म्हणजे हा बाप आहे ह्याचा हा पोरगा आहे बापलोक अशा पद्धतीनं एका छतामध्ये आपण पाहताय बापलोक अतिशय सुंदर ओझर्डे या गावावरून ही दोन बैल आलेली आणि ही जी आहेत ती बापलेक आहेत बापलेक तर पायरा जर कोणाला करायचा म्हटलं तर कोणाला संपर्क साधायचा हां तर त्यांचा काय संपर्क द्याल का सांगा अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस एकोणपन्नास तीस ओके हा आदत आहे आणि हा

घरी बैलाय बाहेर बाहेरनं पोहतो हात न पोहतो पो धन्यवाद